आलिया जन्मा उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांना या अभंगामध्ये असं म्हणायचं आहे की आपण मनुष्य जन्माला आलो आहोत तर पांडुरंगाच्या चरणकमलांचा आश्रय निश्चित घ्यायला हवा. म्हणून काय त्यासाठी वाट पाहायची गरज नाही. मी लहान आहे, मग मोठा झाल्यावर घेईल, मोठा झाल्यावर आपण म्हणू म्हातारा झाल्यावर घेईल. पण हे संसाराचं रहाटगाडगं खरंच सांगू का, कधीच संपणार नाही. म्हणून आहे त्या परिस्थितीमध्ये आपण लागलीच पांडुरंगाचं नामस्मरण घ्यायला हवं, त्यांच्या चरणकमलांचा आश्रय घ्यायला हवा. नाहीतर ही माया आपल्याला भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी कधीच वेळ देणार नाही. याच विचारावर आधारित मी एक काव्यरचना केली आहे, जी आपल्यापुढे सादर करतो. कवितेचे नाव आहे आता तरी बोल. आता तरी बोल वेड्या, आता तरी बोल, आता तरी बोल हरी बोल हरी बोल. बालपण गेले तुझे सुंदर खेळण्यात, तरुणपण गेले तुझे मौज मारण्यात. बालपण गेले तुझे सुंदर खेळण्यात, तरुणपण गेले तुझे मौज मारण्यात. म्हातारपणी झाला भैरा डोळे खोल खोल, आता तरी बोल हरी बोल हरी बोल. गोड गोड गात होता गोड तुझा गळा, कारे नाही केले हरिनाम एक वेळा. गोड गोड गात होता गोड तुझा गळा, कारे नाही केले हरिनाम एक वेळा. म्हातारपणी सारी तुझी बडबड फोल, आता तरी बोल हरी बोल हरी बोल. पैशासाठी आयुष्यभर केली पळापळ, भक्तीसाठी सांग कधी केली धावपळ. पैशासाठी आयुष्यभर केली पळापळ, भक्तीसाठी सांग कधी केली धावपळ. म्हातारपणी आले कुबड जातो तुझा तोल, आता तरी बोल हरी बोल हरी बोल. हात पाय कान डोळे बुद्धी कशासाठी, हात पाय कान डोळे बुद्धी कशासाठी, हरिनाम घेण्यासाठी भगवद्धाम जाण्यासाठी. आता तरी जाण तुझ्या जीवनाचे मोल, आता तरी बोल हरी बोल हरी बोल. आता तरी बोल हरी बोल हरी बोल.